श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण. सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याशी वंदिती शक्रादिशुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरी त्यावरोनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भुसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्याशी लाघिजे लाधिजे कामिनी. सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृतेल पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. सोरता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघाशी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजधर्म नाम सुवर सुधर्म राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज ना तारक नाम दोघे शिवभक्त निशिम सावधान शिवध्यानी. बाळे होनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान यास का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती.
ते सवेची ब्राह्मणांशी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृत मित्र घराशी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी तो कृष्ण जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता. त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मे जे सर्पसत्र केले ते नास आस्तिके मध्येच राहविले. पराशराशी पुलस्तीने बांधिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घराला जाणवणे. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुने घराशी आणीती. षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष समस्ता वस्त्रभूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणती दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार. रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र भाषण करीती कोणाशी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडी राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र आरुढावे सर्वदा आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हाशी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती दाविले दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीशी जैसे मित्रानी शशी तैसे तेजस्वी उपमा तयाशी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निश्चिम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्य अपार नाही तिच्या. रत् रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र विचित्र वसने दिव्यसुवास हिरण्मय रत्नपर्यंक राजस.
चतुरश्मी चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गजपरी घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या सोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेशी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटिलिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करुण. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधे प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवा पुढे. महानंदा त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची सुहस्ते. येऊन तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते आबला तन्मय झाली ते धवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्यांच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्या निर्मि निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊन आनंद घन नेमकरी तयाशी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयाशी ते मानले. सवीची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहुनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी उवाळुनी. सौदागरे म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून.
कुकुट मर्कटे दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली. समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुशे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी हो ऐकून वक्षस्थळ घेत वळून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणवनी. ऐ ऐशे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मोळी. दशमुख पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे निर अभयंकर महायोगी. चंद्रकळा जया तयाचे शिरी निळकंठ खटवांगधारी. भस्मचर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासी व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवती. वरचे वर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोने अकस्मात. महानंदेस झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्यरूप पावनी त्वरित नगरा समवेत चालिले. पाली पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी तेथे कैची. नाही कामक्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे. जेथे सुरतरुची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवळागारे भक्ताकारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लावितील बहुतास उद्धरतील तो महाते. अमात्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण. म्हणे इतुके मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु.
तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हाशी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश्य बोलावे वचन, नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते ऐका. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाण पा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयाशी. रावा ऐकता धरणीशी मूर्छा येऊन पडियला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करुणी हाहाकार. वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जै पंचभूते नव्हती समग्र शशिमित्र नव्हते तै. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिविच्छे करुनिया. सत्वांश निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकर्ता द्रोहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टीरची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदाचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रय असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून शिवशंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भवे कांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून उतळी आला हा अध्याय जाण. थोर जपतप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शनी तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जपतप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यम किंकर रीते हिंडे लागले. यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या की निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदय संचरली. त्याशी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवदेश. तेने ते जाऊन यमपुरुष महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हरगौन ऐसे म्हणती जे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्याशी कुंभीपाकी घालावे त्याशी. रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी आयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धारधरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून देववृक्षाचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण शोनीपाळा करी सप्तदिन राये धरिले दृढचरण सद्गत होनी बोलत सकळ रुचिरत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून तरी तो आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सविजी आहेत ब्राह्मण अनेक सांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्याशी रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले परदर आणि परधर परधन ज्यास ओमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती ऐसे लक्षणयुक्त जे ब्राह्मण. बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडांश मृत्यू समय येता धरणीस बाळमूर्छित पडियला एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त परम घाबरा नृपनाथ गुरुदेत नाभिकारा रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले त्याची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी सिंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदीर अंगारा सारिखे तो मज घेऊन जात असता चौघे पुत्र धावून आले तत्वता पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशमुख त्यांची साम्यता कळ कमळ भवांडी दुजी नसे ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन त्या काळपुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणाशी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गरजे तय वेळे देवसुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर मुखद्वयाची महासुस्वर मृदंगवाद्य गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया पार वाजती चंद्रानना धडकती भेरी नादन माये नभोदरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे षड्रसान्ये शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणाशी दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडी तितुके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकिली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी की श्वेतोत्पले मृडानी रमण लिंगार्ची जे की निर्दैवास सापडे चिंतामणी क्षुधिता पुढे क्षीराब्धिये धावुनी तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती हृदयनंदन सत्यवती नंदन अवतानपादी कयाधु हृदयरत्न शिष्य दे ज्याचे त्रिभुवनी जाण. वंद्य जे का सर्वाते जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्याशी चतुर्वि चतुर्दश विद्या करतळामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड पो मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य हवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरिले चरण. ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता सर्व शिवदूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधोन तुझ्या पुत्राचे केले रक्षण चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतास भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्याचे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक नसता असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तो द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडातर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपर्णाधव हिमनगजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगतात ते क्षणी राये पायावर घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीत असे शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेनाख्यान जे पडती त्याशी होय आयुष्य संतती त्याशी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असेला भक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय काळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष.
आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवून त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठीवास बहुत स्वेच्छ करून राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासन बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिला विश्वास तोही अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्याच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक ग्रह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्वभावी निश्चित खंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदीन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळकंद अभंगन विटे कालत्रयी. श्रीलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जनाखंड एकादशाध्याय गोडहा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सांब सदा.